सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. देव अर्चनेमध्ये सुपारी का ठेवली जाते? एक छोटीशी वस्तू पण खूप मोठं आध्यात्मिक रहस्य लपलेलं आहे. आज आपण जाणून घेऊया सुपारीचं दिव्य महत्त्व. कोणत्या पुराणामध्ये आपल्याला सुपारीचं महत्त्व आहे? गरुड पुराणात. गरुड पुराणात सुपारीचा अर्थ असं सांगितलेलं आहे की पवित्रता, आरोग्य आणि दीर्घायुष्य. अग्निपुराणामध्ये सुपारीचा अर्थ असा सांगितलेला आहे की देवाची उपस्थिती. जेव्हा मूर्ती नसते तेव्हा आपण आपल्याकडे एखाद्या वेळेस मूर्ती उपलब्ध नाही तर आपण सुपारीच ठेवतो, खाली तांदूळ ठेवतो आणि सुपारीला गंगाजलानं अभिषेक करून हळदी, कुंकू, फुलं, अक्षदा असं ठेवतो. म्हणजेच जेव्हा मूर्ती नसते तेव्हा सुपारीच आपलं देवाची उपस्थिती म्हणून सुपारीच आपण ठेवतो. स्कंद पुराणामध्ये तर सुपारीला अष्टमंगल वस्तू मानून त्याची अर्चना पवित्र होते असा अर्थ दिलेला आहे. 8 मंगल अशा वस्तू असतात, त्याच्यापैकी सुपारी आहे. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की लक्ष्मीच्या पूजेत सुपारी ही धनस्थैर्य आणि वैभव दर्शवते. आता सुपारीला आपण घरात ठेवले तर काय होतं की नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक तरंग वाढतात. घरामध्ये स्थैर्य होतं. घरातील आपण देवघरात किंवा आपल्या घरामध्ये ठेवली, देवघरात तर ठेवणं आवश्यक आहेच आहे. त्याच्याने काय होतं की वादविवाद, तणाव, अस्थिरता कमी होते. आता लग्नामध्ये वधूवरातील सुपारीचं महत्त्व तर असतंच. लग्नामध्ये सुपारीशिवाय कोणतं व्रत वैकल्य, लग्न, मुंज, वास्तू किंवा कोणताही मोठा कार्यक्रम असो, देवाचा असो किंवा कोणता, तो सुपारीशिवाय ते पूर्ण होतच नाही. आता वधूवरातील सुपारी आदान प्रदान कशासाठी असते? विश्वास, निष्ठा, दीर्घायुष्य. वराच्या खांद्यावरील सुपारी काय असते की संरक्षण आणि स्थैर्यच असतं. आता आपण कलशामध्ये सुपारी ठेवतो, त्याचा काय अर्थ आहे, कशामुळे ठेवतो? तर कारण काय की देवाचा आशीर्वाद घरात स्थिर राहो. कलशातील जलतत्वाला सुपारी ऊर्जा पुरवते. सुपारीची कठोरता दर्शवते आपल्याला की आपली भक्ती, निश्चय, विश्वास अढळ राहो. ती मनाला स्थैर्य देणारी वस्तू समजली जाते. आणि सुपारी कशी गोलाकार असल्यामुळे ती काय दर्शवते आपल्याला की विश्वाची पूर्णता, अखंड ब्रह्मांड, ऊर्जाचक्र. आपण कोणते, मी आधीच सांगितलेले की आपण गणेशाची पूजा करताना कोणते व्रत वैकल्य आधी सुपारी ठेवतो. सुपारी म्हणजे गणपती, म्हणजे गणपती, शिव, विष्णू, देवी यांचं स्वरूप म्हणून मानलं जातं सुपारीला. म्हणजे सुपारीचा अर्थ काय की देवाचे प्रत्यक्ष प्रतिनिधित्व. गरुड पुराणामध्ये सुद्धा सुपारीचं महत्त्व सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं की सुपारीचं दान आणि पुण्य सांगितलेलं आहे. गरुड पुराणानुसार सुपारीचं दान हे अत्यंत शुभ आणि पुण्यकारक मानलेलं आहे.
सुपारीचं दान केल्याने काय होतं आपल्याला? आरोग्य, आयुष्यवृद्धी आणि अशुभ ग्रहदोष शांत होतात असं सांगितलेलं आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा मार्ग सुकर व्हावा यासाठी सुपारी दान केल्याचे विशेष असे महत्त्व आपल्याला गरुड पुराणामध्ये सांगितलेले आहे. अग्निपुराणात सुद्धा सुपारीचं महत्त्व सांगितलेलं की आपल्या व्रतवैकल्याच्या पूजा अर्चनामध्ये यज्ञातील स्थान सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये कलशस्थापना, कोणती आपण कलशस्थापना करताना हळदी कुंकू, कलशामध्ये हळदी कुंकू सुपारी असं ठेवतोच, म्हणजे अनिवार्य आहे सुपारी कलशामध्ये टाकणं. आणि संकल्प करताना सुपारीचा अग्निपुराणात तर असं सांगितलेलं की संकल्प करताना आपण कोणताही संकल्प करतो सुपारीचा समावेश अत्यावश्यक म्हणजे अनिवार्य मानलेला आहे. ती कलशाच्या तोंडावर ठेवली जाते. कशामुळे ठेवली जाते याचा अर्थ काय, कलशातील देवत्व स्थिर राहावं म्हणून. पद्मपुराणात सुद्धा सुपारीला ऊर्जेचा स्थिर केंद्रबिंदू असं म्हटलेलं आहे. घराच्या ईशान्य दिशेला सुपारी ठेवली तर नकारात्मक ऊर्जा दूर होते. ईशान्य म्हणजे देवाची दिशा असते, तिथं ठेवल्यानंतर नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शुभ ग्रहाचा प्रभाव वाढतो. वायुपुराण सांगतं की संकल्प करताना हातात सुपारी धरल्याने संकल्प अढळ आणि अटळ राहतो. देवाला दिलेले वचन पाळण्यासाठी सुपारी हातात घेणे हे प्राचीन कालापासून चालत आलेली परंपरा आहे. आपल्या पुराणांनी सुपारीला एका साध्या वस्तूपेक्षा खूप मोठे स्थान दिलेले आहे. ती स्थैर्याचे, देवत्वाचे, ऊर्जेचे आणि समृद्धीचे द्योतक आहे. म्हणूनच आजही प्रत्येक अर्चना विधीमध्ये तो सुपारीचा समावेश अनिवार्य मानलेला आहे, मानला जातो. देवघरातील सुपारी पूर्व उत्तर दिशेला ठेवावी. म्हणजे आपले काय त्याचे नियम काय काय सुपारी ठेवण्याचे, की सुपारी तुटलेली राहू नये, फुटलेली राहू नये, खराब राहू नये, किडलेली सुपारी ठेवू नये. स्वच्छ आणि नवीन सुपारी त्याला आधी बाहेरून बाजारातून आणल्यानंतर आपण पाण्याने शुद्ध करून घ्यायची, की गंगाजल शिंपडायचं आणि मग ती सुपारी आपण पूजा अर्चनेमध्ये वापरायची. व्रत उपवासात वापरलेली सुपारी शुद्ध मानली जाते. कलशातील सुपारी आपल्याला जेव्हा जेव्हा आपण कलश स्थापना करतो, आता समजा कोणी कोणी 8 दिवस, 5 दिवस किंवा 11 दिवस अशी कलश स्थापना करतात, तर कलशाची सुपारी अवश्य बदलावी कलश पुन्हा स्थापन करताना. संकल्प करताना सुद्धा कोणी कोणी काय म्हणजे कोणी कोणी म्हणल्यापेक्षा संकल्प करताना सुपारी हातात धरतो आपण, त्याचा अर्थ काय होतो की मी हा संकल्प दृढतेने पूर्ण करेल असा त्याचा अर्थ होतो. कलशात सुपारी ठेवलं त्याचा आधी मी सांगितले. अजून एक त्याचा हे आहे की कलशा सुपारी आपण नारळाखाली जर सुपारी ठेवली, कलशातील नारळाखाली सुपारी ठेवणं म्हणजे काय, देवी देवांचा पूर्ण आशीर्वाद आपल्या घरात स्थिर होतो. आता आपण ओटीमध्ये कोणाची ओटी, देवीची ओटी किंवा सुवासिनीची ओटी भरताना आपण सुपारी ठेवतो. सुपारीशिवाय ओटी भरता येतच नाही. सुपारी, नारळ, खण नारळ म्हणजेच नारळाने किंवा सुपारीने आपण सुवासिनीची ओटी भरतो, देवीची ओटी भरतो. तर याचं म्हणजे सुपारीचं केवढं अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण आपण ओटी भरताना नुसती ओटी भरत नाही तांदळाने, सुपारी तर ठेवतो. सुपारी, नारळ असलं तर नारळ, नारळ एखाद्या वेळेस उपलब्ध नसलं तर सुपारी तर आपण ओटी भरताना घेतो.
विवाहातील सुपारीचा अर्थ मी सांगते की विवाहामध्ये काय असते की वधूवरातील सुपारी आदान प्रदान म्हणजे काय? विश्वास, निष्ठा, दीर्घायुष्य. वराच्या खांद्यावरील सुपारी म्हणजे काय? संरक्षण आणि स्थैर्य. कलशातील सुपारीचा काय अर्थ आधीच सांगितलेलं की देवाचा देवीचा आशीर्वाद आपल्याला घरात स्थिर राहतो. आणि कलशामधली तर सुपारी आधी सांगितलेली की जलतत्वाला सुपारी ऊर्जा पुरवते. त्याच्यानंतर आपण सुपारीचे असे फायदेसुद्धा आहेत, ते फायदे बघूयात आपण, म्हणजेच लाभ. तसे तर फायदे भरपूर आहेत, पण आपला व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी शॉर्टमध्ये सांगितलेले आहेत फायद्याचे नफा. सुपारी घराच्या ईशान्य दिशेत ठेवली तर आपल्याकडे घरामध्ये काय नजरदोष, नकारात्मक शक्ती, वाईट विचार दूर होतात. त्याच्यानंतरचा काय होतं लाभ की आपल्याला आपण देवघरामध्ये पूजा घरात एक पवित्र सुपारी ठेवली तर घरात लक्ष्मीची स्थिरता व सुख समृद्धी वाढते. त्याच्यानंतरचा फायदा की सुपारीला आयुर्वेदामध्ये पित्तनाशक, तोंडाचा शुद्धीकारक असं मानलेलं आहे. अशाच आध्यात्मिक माहिती रोज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सुपारी म्हणजे देवीचे संरक्षण, देवाचे संरक्षण, सौभाग्याचे वरदान आणि घरातील समृद्धीचे प्रतीक आहे. सर्वांना नमस्कार.